श्री स्वामी समर्थ. माझ्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. ताई दादा सगळ्यांचं स्वागत आहे. आपलं सकाळचं रुटीन आहे. तुम्हाला ब्लॉग का चांगला वाटला तर आपल्या ब्लॉगला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे काही तुम्हाला नवीन विषय वाटत असेल का ताई असं का, तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये काही पण प्रश्न असेल तर मला विचारू शकता. चला आता आपण इथं मुलांच्या टिफिनसाठी पराठे बनवत आहे. इकडे 2 वाट्या मी नाही का आटा घेऊन घेतला आहे. टमाटर पराठे आहे. टमाटर आपले जे टमाटर राहते त्याचा पराठा आहे. 2 वाट्या मी इथे आटा घेऊन घेतला आहे. त्याच्यामध्ये ओवा टाकला आहे, थोडं तेल टाकलं आहे आणि इथे मिरची घेऊन घेतली आहे. 2-3 मिरच्या घेतल्यानंतर 2-3 लसणाच्या कळ्या पण घेऊन घेतल्या आहे. इथे लसणाच्या कळ्या घेतल्यानंतर ह्या शिलून घेतल्या. तुम्हाला तर मी 2-3 व्हिडिओमध्ये दाखवल्या कशा पद्धतीने शिलाच्या म्हणून. एक टमाटर घेतला आहे. टमाटरला आता बारीक कट करून घेतला आहे, तर मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतला आहे. आता याची आपण ग्रेव्ही करून या ग्रेव्ही करून घेतली आहे मी. आता बघा ग्रेव्ही केल्यानंतर ते आता आपण जो आटा घेतला आहे तो आट्यामध्ये आपण हे सगळी ग्रेव्ही आता मिक्स करून टाकून घेऊया. आता हे सगळी टाकली का नंतर आपण काय त्याच्यामध्ये सगळं मीठ टाकले का मग चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर थोडीशीच न कळत हळद टाकायची. हळद जास्त नाही टाकायची, नाही तर मग ते का पिवळे पिवळे होऊन जातात, लाल लाल नाही दिसत. तर त्याच्यामुळे थोडीशी हळद टाकली आहे. याला आता सगळं आता आपण मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर याच्या जसा आपण जसा आट्याचा डो लावत असतो ना, आपण जसं चपात्या करायसाठी आपण डो लावत असतो तशा पद्धतीने डो लावून घेऊन घ्यायचा. इकडे बघू शकता तुम्ही. आता हे मी सगळं मिक्स करून घेत आहे. मिक्स याच्यासाठी हाताने याच्यासाठी का टमाटर पूर्ण याला आट्याला आपल्या लागलं पाहिजे. जसं ते पूर्ण आपले जे आटा आहे कोरड्यावाला तो पूर्ण त्याच्यासाठी लागला पाहिजे. याच्यासाठी मी हे करून घेत आहे. तुम्ही पण करू शकता असं, नाही तर मग काही पाणी टाकून लगेच भिजून टाका असं नाही करायचं. पूर्ण हाताने पूर्ण व्यवस्थित पहिले लागून घ्यायचं. इकडे मी आता बघा आटा माझा पूर्ण रेडी होऊन गेला आहे. अशा पद्धतीने मी भिजून टाकला आहे. आणि कोणी म्हणतात ते बघा हे असं म्हणजे टमाटर कसं म्हणजे थोडंसं दिसलं पण पाहिजे का टमाटरचे हे म्हणून म्हणून मी हे करून घेतले. आता इकडे तवा गरम करायला ठेवून घेतला आहे. मुलांची तर माहीतच आहे, सकाळी उठल्याबरोबर त्यांना पटपट करून द्यायला लागतात. मुलांना तेल लावून घेतला. इकडे मी पराठा लाटून घेतला आहे. इकडे पण सरळ इकडून पण तेल लावून घेतला आणि इकडून पण तेल लावून घेतला आहे. मुलांसाठी दूध गरम करायला ठेवून दिला आहे. इकडे मी मुलांसाठी दूध गरम केल्यानंतर बघा मी दुसरा पण पराठा लाटून घेत आहे. इकडे पटपट करून घेत आहे. मुलांना कसं मुलांना पण आवाज द्यायचा, मुलांना उठून घ्यायचं आहे. ते झोपलेच आहे दोन्ही पण. मी इकडे थोडी माझं मी पूर्ण पटपट त्यांच्यासाठी टिफिनचं पूर्ण रेडी करून घेत असतो. मग त्यांना दोघांना पण आवाज देतो. त्यांच्यानंतरच म्हणजे माझं हे सगळं आवरलं तर त्याच्यानंतरच मी आवाज देतो त्यांना.
इकडे मुलांना आता मी माझे पराठे हे सगळं झालं, माझं सगळं हे आवरलं का मी मुलांना नाही का उठवून घेतात. उठवल्यानंतर त्यांना लगेच ब्रश घे देतात. मुलगा तर करून घेतात, मुलगा थोडा मोठा आहे म्हणून मुलगा करून घेतात सगळे गोष्ट. पण मुलीला नाही का थोडा टाइम लागतात, म्हणून मुलीला नाही का थोडं आपल्या हाताने करून म्हणा लागते तिला का असं कर ग बाया, तसं कर. त्यांना केल्यानंतर त्यांना असं वाटतात का नाही मम्मा मला मदत करते, म्हणून त्यांना पण खुशी येतात. मुलांना कसं मदत केलं तर थोडे खुशी येतात. माझे इथे सगळे पराठे बनवून घेतले आहे. मी दोन प्रकारचे पराठे बनवले इथे, त्रिकोण आणि एक गोल पराठे बनवून घेतले आहे. मुलांना कसं त्रिकोण आणि गोलमध्ये थोडं कसं म्हणजे थोडं चांगलं वाटतात, म्हणून मी त्यांनासाठी दोघांसाठी थोडे वेगवेगळे बनवून घेतले. कोणाला गोल आवडतं तर गोल खा, नाही तर मग त्रिकोणी खा. आणि इकडे चहा होऊन गेला आहे, मुलींना पण ब्रश देऊन दिला. इकडे बघा चहाची उकळी आली. चहाची उकळी आल्यानंतर आपण इकडे बघा चाय कसा मॉर्निंगला चाय पिल्यानंतर थोडं फ्रेश वाटतात. पण मी सकाळी उठल्याबरोबर लगेच मुलांचे टिफिन बी करून घेतात. मुलांसोबत दूध, मुलं दूध पितात, मी इकडे चाय पितात. मुलांचे टिफिन आता पॅक करून घेतले मी. मी इकडे आता मुलांसाठी पाणी पण ठेवून दिलं आहे आंघोळीसाठी. दूध इकडे गरम होऊन गेला आहे माझा चाय पण इकडे आता रेडी झाला सारखा झाला आहे. आता मुलांसाठी मी दूध गाळून घेते आधी. म्हणजे मुलांसोबत थोडं बसलं तर मुलांना पण असं वाटत का नाही मम्मी माझ्यासोबत थोडी, म्हणजे मम्मी चहा पिता आम्ही दूध पितात, मुलांना पण थोडं चांगलं वाटतात. म्हणून मी मुलांसोबत सकाळी उठल्याबरोबर मी पहिले म्हणजे त्यांच्या टिफिनची घाई पहिले करून घेतात. मी टिफिन गी सगळं आवरून घेतात पहिले त्यांचं. नंतर मग मी इकडे त्यांच्यासाठी आता दूध गाळत आहे. मी माझ्यासाठी पण चाय गाळून घेतात. चाय गाळल्यानंतर मी पण चाय पिऊन घेतात, मुलांना पण दूध देऊन देतात. म्हणजे मुलगा कसा स्वतःच्या हाताने पटपट करून घेतात. मुलीला कसं थोडं द्यास लागतात, कारण छोटी आहे ते, इतकी काही मोठी नाही आहे. KG 1 मध्येच आहे. तर किती 4 वर्षाची झाली जमते ते पाचवं तिला स्टार्ट झालं आहे जून जुलै महिन्यापासून. इकडे माझा चाय आणि तिचं दूध मी घेऊन घेतलाय. तिला म्हटलं बघ तू पण दूध पिऊन घे, मी पण चहा पिऊन घेते. आता मुलांना कसं थोडं आपण तिला थोडं प्रेमाने घेतलं तर मुलं होऊन करून घेतात पटापट. इकडे मी मुलीची तयारी करून घेतली आहे. दोन चुटी घालायला तिला कसं टाइमच होतात, म्हणून नाही का सगळं मी तिचं आवरून घेतलं पहिले आधी. मग मुलांना म्हटलं चल तुला, मग तिला म्हणत होती, ते म्हणत होती मम्मी मला नको ग, म्हणजे शूटमध्ये नको घेऊ मम्मा, मला नको घेऊ, कारण ते नाही का खूप मस्ती करतात वेणीगी टाकायच्या वेळेस. मग तिला असं वाटलं का मम्मा रागवण थोडं असं म्हणजे म्हणून तर मग मला चांगलं नाही वाटत, म्हणून मग ते मम्मा मला नको घेऊ असं म्हणत होते. म्हणून मग मी मुलालाच घेऊन घेतलं. म्हटलं चल ये तुला तयारी करून देत आहे, मी थोडं शूट करून घेते. कसं म्हणजे सकाळी मी म्हटलं आहे ब्लॉगमध्ये डेली माझं रुटीन मी दाखवते, तर ब्लॉगमध्ये कसं मुलांना पण दाखवणं मला इम्पॉर्टंट होतं, त्याच्यामुळे मी मुलांना पण दाखवून घेतलं. मुलांना म्हटलं चल तू तुझी तयारी झाली बाया, आता तू नाही का पटपट तुझं आवरून घे. यांनी त्याचं म्हणजे शर्ट हे ते तू तो स्वतःहूनच घालतात, फक्त मला त्याला कंगवी करून द्यावं लागत असतात. आणि नंतर त्याला मी त्याला पावडर की थोडं लावून घेतात, त्याला टाय लावायचा आता पण थोडा म्हणजे कन्फ्युजन होऊन जातात, म्हणून मी म्हटलं ए मी टायच लावून देते. टाय पण माझ्या मुलांनी तोडून ठेवून दिला होता मागे, म्हणून नाही का मी त्याला माहिती आहे का मम्मी थोडे रागवण बा म्हणून म्हणून रागवायच्या आधी माझा मुलगा पहिलेच म्हणतात मम्मा नाही तूच करून दे. म्हणजे त्यांना असं वाटतात ना का मग कशी मम्मी एकटीच आहे आणि मम्मीला आपण का असं वारंवार त्रास देणार, तर मग त्यांना पण असं बेकार वाटतात, म्हणून ते स्वतःहून म्हणतात मम्मा नाही तू करून दिलेलं थोडं चांगलं राहतात. आणि इकडे मुलींची सुरू आहे प्रार्थना. पहिले आंघोळ झाल्याबरोबर तिचं काय मी म्हटलं तिला सॉक्स घाल, सॉक्स घालायच्या आधीच नाही का ते देवाच्या पाया लागून घेतात. कारण का तिला असं वाटतात का नाही बाबा जे बाबाला पाया लागलं तर खूप चांगलं आपल्या म्हणजे देव आपल्याला दिवस पण चांगला जातात ना, आपल्या बुद्धी पण चांगली देतात. मी हमेशा म्हणतात मुलांना घराच्या बाहेर निघायच्या आधी पहिले देवाच्या प्रार्थना, पहिले देवाच्या पाया लागा, नंतरच घराच्या बाहेर निघायचं असं हमेशा म्हणतात मी मुलांना. आणि स्वामींचा आवाज द्यायचा त्याला, स्वामी समर्थ मी येतो माझ्या पाठीशी तू उभा राहा असं मी हमेशा म्हणतात. मी इकडे मुलांना स्कूलमध्ये नेऊन द्यासाठी मी रेडी झाले. तोंडाला की मी स्कार्फ की बांधून घेतला, बॅग घेऊन घेतली आहे आणि मुलांना स्कूलमध्ये आता इकडे गाडी की मी लावून घेतली आहे. पार्किंग काही दाखवली नाही मी तुम्हाला, ते थोडी स्किप केली आणि मुलाचा पण क्लास नाही दाखवला. इकडे मुलीचाच क्लास दाखवून घेतला. मुलीच्या क्लासमध्ये कसं ते खूप साऱ्या म्हणजे नवीन नवीन ऍक्टिव्हिटी आणि हे ते राहतात. मला म्हणजे थोडं वेगळं चांगलं वाटतात ते मुलींच्या क्लासमध्ये दाखवणं. मुलांचं काही इतकं फर्स्ट स्टँडर्डमध्ये ते इतकं काही राहत नाही. मुलीला इथे बास्केट ठेवून दिली मुलीची. मुलीची क्लास आल्यावर खूप जोऱ्याने पहिले का माझ्या बेंचवर कोणी बसलं नाही पाहिजे बा म्हणून. आणि एक तिचा ह्या फ्रेंड आहे ऑगस्ट, हा ऑगस्ट तिला खूप त्रास देतात असं म्हणतात, पण मम्मा नाही चांगला आहे माझा फ्रेंड आहे बा म्हणून. छोट्या मुलांचा तसंच राहत असतात. बघा इकडे मी मुलींना सोडून घरी येऊन गेली आहे. घरी आल्यानंतर आता बघा बाकीचे काम इतके राहतात ना घरी, सकाळी सकाळी काहीच नाही आवरत. फक्त मी सकाळी सकाळी टिफिन करून देतो मुलांना आणि मुलांचं आवरून देतात. बाकीचे कामं सगळे मग मुलांना स्कूलमध्ये सोडलं का मग नंतर मी हे बाकीचं माझं मी आवरत राहतात. कारण मुलीला 12:30-1 वाजता घ्यायला जातात, तोपर्यंत माझे हे कामं होऊन जातात. आणि राहिले जे होऊन बी गेले तर कोणाचे ब्लाऊज आले किंवा कोणाचं काही म्हटलं का मला पिको फॉल करून द्यायची आहे साडी, मला अर्जंट आहे बा म्हणून, तर मग त्या टायमामध्ये मग मी करून पण देतो कोणाला अर्जंट राहिलं तर, नाही तर मग काही करत नाही इतकं काही मला काही. आणि माझे मिस्टर हमेशा म्हणतात का तू जास्त स्वतःला त्रास घेऊन नको करत जाऊ जास्त कामं. इकडे मी बेडशीट की सगळं झटक झाटक करून घेतलं, कारण सकाळचं रुटीन हे कसं सगळं झटक झाटक आणि सगळं पूसपास केल्यानंतरच आपल्याला व्यवस्थित वाटतात, तोपर्यंत काही व्यवस्थित वाटत नाही. मी आता इकडे पोछा घेऊन घेतला आहे, माझं झाडू पण मारून घेतला आहे मी आणि पोछा पोछा मारते मी आता हे सगळ्या रूमला. पोछा मारून घेतल्यानंतर बघा, आपलं हे सकाळचं कसं रुटीन जे राहिलं ते का एक दिवस का आपण स्किप केल्यानंतर आपल्याला कसं तरी वाटतं. मला तर नको बाबा, एक दिवस का पोछा नाही मारला तर मला कसं तरीच वाटतं. मी रोज पोछा मारला तेव्हाच मला चांगलं वाटतं. पोछा का नाही मारला तर घरात पण असं व्यवस्थित नाही वाटत. मी तर आजपर्यंत असं मला आता इतकं पण काही पण त्रास हो का काही हो, पण तरी पण मी पोछा मारल्याशिवाय राहतच नाही. पोछा मारते नंतरच मी सगळं माझं काम घे आवरून झालं माझ्या का नंतरच मग मी म्हणतो का नाही आता थोडं चांगलं वाटत आहे घरामध्ये. तोपर्यंत बिलकुलच म्हणजे बिलकुलच गमत नाही मला ते पोछा घे नाही मारल्यानंतर. तुम्हाला काय वाटते असं, म्हणजे एक दिवस पोछा मारला नाही तर तुम्हाला काय वाटते? मला तर नाही गमत पोछा, बिन पोछा मारल्याशिवाय मला गमत नाही. तुम्ही तुमच्या कमेंटमध्ये सांगा मला का नाही ताई पोछा मारल्यानंतरच घर स्वच्छ दिसतात असं काही आहे का, का नाही आहे? तर मला तर वाटतात पोछा मारल्यानंतरच घर स्वच्छ आणि सगळं पूसपास आणि सगळं माझं आहे ते. मी कसं ते दाखवत नाही तुम्हाला, कारण मिस्टरचे नाही का त्याच्यामध्ये नाही का जे काही त्यांच्या आर्मीमधले नाही का त्याच्यामध्ये पोस्ट म्हणजे सगळे ते त्यांना भेटले आहे. तर ते म्हणजे कसं मला स्टीप दाखवायचं आहे, कारण दाखवायचं एक दिवस, असं नाही का नाही दाखवत बाबा, दाखवणार मी एक दिवस. इकडे कचरेवाला येऊन गेला आहे, कचरेवर टाकून दिला. इकडे भांडे आता सकाळचे सगळे मुलांचे ते दूध आणि चायचे सगळे भांडे राहतात आणि जे स्वयंपाकी बनवते त्याचे सगळे भांडे राहतात, तर ते पूर्ण मी आधी घासून घेतो, पूर्ण किचन स्वच्छ करून घेतो, पहिले पोछा मारून घेतो, मग किचन मधलं काय पटकन होऊन जातात आवरून. भांडे की पुन्हा एकत्र गोळ्या करून घेता, नंतरच मग गॅस वटला की पुन्हा क्लीन करून घेता. इकडे माझी आंघोळगी झाली आहे. आंघोळ झाल्यानंतर मी सगळी रेडी होऊन गेली आहे. पूर्ण म्हणजे माझे कपडे ते सगळं होऊन गेले आहे. कपडे धुणं पण होऊन गेले आहे. इकडे कपडे याच्यासाठी स्किप केले होते का, कारण नाही का सकाळी इकडे कपडे आणि हे दाखवणं आणि कपडे धुणे आणि ते शूट करणं म्हणजे इतकं शक्य नाही होत होतं माझ्याकडून. कधी पण त्या पण कधी त्या ब्लॉगमध्ये एखाद्या ब्लॉगमध्ये मी कपडे पण हाताने धुतो ते पण दाखवणार मी एका ब्लॉगमध्ये. आणि बघा इकडे माझं मशीन पण आहे. मशीन पण मध्ये मी काही टाकत नाही. मशीनमध्ये याच्यासाठी नाही टाकत तर थोडेच कपडे राहते, कशाला टाकायचे बघ, मशीनमध्ये काही टाकत नाही. इकडे माझे सकाळ म्हणजे मी देवपूजा आता करून घेतली आहे. मी इकडे बघा किती सुंदर देवपूजा करून घेतली आहे ना. बघा किती सुंदर फुलं वाहिल्यानंतर किती सुंदर वाटते. आता मुलींचा घ्यायचा टाइम झाला आहे, मुलीला घेऊन येते स्कूलमधून. तर बघा मुलगी स्कूलमधून येऊन गेली आहे. मुलगी स्कूलमधून आली तर तुम्हाला कसा वाटला ह्या ब्लॉग मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जे काही एक दिवस मी तुम्हाला, तुम्ही सगळेजण म्हणत आहे का लाईव्ह घ्या ताई, लाईव्ह घ्या बाबा, एक दिवस आपण लाईव्ह पण घेऊया. तर त्याच्यामध्ये अशी जानकारी म्हणजे सांगणार का, कोणी म्हणत आहे तुमचे मिस्टर कुठे राहतात, का राहतात, हे सगळं मी सांगणार तुम्हाला त्या लाईव्हमध्ये. आणि तुम्ही एकटा राहतात का कोण राहतात सोबत म्हणून, तर सगळ्या हे याची सगळी तुम्हाला जानकारी देणार मी एक दिवस लाईव्ह घेऊन. तर तुम्हाला ह्या व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि जे कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, श्री स्वामी समर्थ. चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.